bilkis Bano प्रकरणातले आरोपी हे हिंदू आहेत, ब्राह्मण आहेत, त्यांच्यावरती चांगले संस्कार झालेले आहेत आणि ते अशा पद्धतीचं कृत्य कधी करू शकणार नाहीत, हे विधान केलेलं होतं गुजरातमधले भाजपचे आमदार CK Raul यांनी, जेव्हा या आरोपींची सुटका, मुदतीच्या आधी सुटका गुजरात सरकारनं केलेली होती. आणि सुटकेसाठी मुहूर्त काय निवडलेला होता तर 15 ऑगस्ट 2022, देशाचा स्वातंत्र्य दिन. जणू काही या आरोपींनी कुठली क्रांती केलेली आहे आणि देशाचं काहीतरी मोठं कार्य करून हे लोक बाहेर येणार होते. आणि बाहेर आल्यानंतर त्यांचं स्वागत सुद्धा अगदी जल्लोषात करण्यात आलेलं होतं. हार तुरे घालून, फटाके वाजवून त्यांचं स्वागत करण्यात आलेलं होतं. आणि आज सुप्रीम कोर्टानं एक ऐतिहासिक निकाल दिलेला आहे. या निकालामध्ये हे सांगितलेलं आहे की या 11 जणांची सुटका जी आहे, जी गुजरात सरकारनं केली, ती पूर्णपणे चुकीची आहे. या प्रकरणामध्ये फ्रॉड ऑन कोर्ट म्हणजे कोर्टाची सुद्धा फसवणूक झाल्याचा ठपका सुप्रीम कोर्टाच्या आजच्या निकालामध्ये आहे. विचार करा की एखाद्या सरकारवरती हा आरोप होतोय की त्यांनी कोर्टाची फसवणूक केली. सामान्य माणसं कोर्टाला किती घाबरत असतात, कंटेम्प्ट ऑफ कोर्ट असतं, न्यायालयाचा अवमान झाला तर त्याची शिक्षा पण होते. मग ज्या सरकारनं ही फसवणूक केलेली आहे किंवा ज्या व्यक्तींनी ही फसवणूक केलेली आहे ती देखील देशाच्या सर्वोच्च न्यायालयाची, त्यांना नेमकी काय शिक्षा होणार? मुळात आज bilkis Bano प्रकरणातला जो निकाल आलेला आहे तो या सगळ्या 2-3 गोष्टींनी खूप महत्वाचा आहे आणि तो नीट समजून घेणं आवश्यक आहे. मित्रांनो, जेव्हा 2022 मध्ये या 11 जणांची, 11 आरोपी आहेत, त्याच्यापैकी राधेश्याम शहा या एका आरोपीनं सुटकेसाठी अर्ज केलेला होता आणि त्या आधारे मे 2022 मध्ये सुप्रीम कोर्टानं एक निकाल दिलेला होता. त्याच निकालाचा आधार घेत गुजरात सरकारनं ऑगस्ट 2022 मध्ये या 11 जणांची सुटका केलेली होती. 2008 मध्ये मुंबईमधल्या सीबीआयच्या विशेष न्यायालयानं यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली होती, पण 14 वर्ष पूर्ण झालेली आहेत हे सांगत आणि जेलमधली त्यांची वर्तणूक चांगली आहे असं म्हणत गुजरात सरकारनं एक प्रकारे ही त्यांची मुदतपूर्व सुटका जी आहे ती केलेली होती, जी आज सर्वोच्च न्यायालयानं एक प्रकारे चुकीची ठरवलेली आहे, रद्द ठरवलेली आहे आणि 2 आठवड्यांच्या आत या 11 आरोपींना पुन्हा जेलमध्ये येण्यास सांगितलेलं आहे. अर्थात पुन्हा सुटकेसाठी अर्ज करण्याचा त्यांचा मार्ग जो आहे तो मोकळा असेल, पण सुप्रीम कोर्टानं आजच्या निकालामध्ये जे 2-3 ऑब्झर्वेशन्स नोंदवलेले आहेत ते खूप महत्वाचे आहे. कोर्ट काय म्हणतंय? कोर्ट असं म्हणतंय की मे 2022 ची जी सुप्रीम कोर्टाची ऑर्डर होती की ज्या आधारे या 11 जणांची मुदतीच्या आधी सुटका झाली, त्या संपूर्ण प्रकरणामध्ये कोर्टाकडून कोर्टाच्या समोर काही माहिती जी आहे ती लपवण्यात आली. कारण याची जर तुम्ही क्रोनॉलॉजी लक्षात घेतली तर हा सगळा खटला जो आहे तो महाराष्ट्रामध्ये चाललेला होता. गुजरातमध्ये जरी हे सगळं प्रकरण घडलेलं असलं तरी तपास गुजरात सरकारकडून बाधित होऊ शकतो, पुराव्यांशी छेडछाड होऊ शकते, म्हणून हे सगळं प्रकरण महाराष्ट्रामध्ये 2003 मध्ये कोर्टानं हस्तांतरित केलेलं होतं आणि 2008 मध्ये जन्मठेपेचा निकाल जो आहे तो सीबीआय विशेष न्यायालयानं महाराष्ट्रात दिलेला होता. कोर्टाचं म्हणणं आहे की जर या आरोपींची सुटका करायची असेल मुदतीच्या आधी, जन्मठेपेच्या आधी चांगल्या वर्तणुकीच्या आधारे, तर तो अधिकार जो आहे तो केवळ महाराष्ट्र सरकारला आहे, गुजरात सरकारला तो नाहीये. याच्या आधी या आरोपींनी गुजरात हायकोर्टाकडे एकदा अपील केलेलं होतं. गुजरात हायकोर्टानं तेव्हा हे सांगितलेलं होतं की तुम्हाला महाराष्ट्र सरकारकडे अर्ज करावा लागेल. त्याच्यानंतर तत्कालीन महाराष्ट्र सरकार जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा त्यांनी हा अर्ज जो आहे तो फेटाळलेला होता. पण जेव्हा हे सगळं प्रकरण पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये आरोपी घेऊन आले तेव्हा त्यांनी ही सगळी माहिती आहे मधली की ज्याच्यामध्ये महाराष्ट्र सरकारनं त्यांचा अर्ज जो आहे तो फेटाळलेला होता वगैरे माहिती जी आहे ती लपवलेली होती. हे तथ्य जे आहे ते आजच्या निकालामध्ये सुप्रीम कोर्टानं सांगितलेले आहे. न्यायमूर्ती BV Nagarathna ज्या महिला न्यायाधीश आहेत, महिला न्यायमूर्ती आहेत आणि ज्या 2027 मध्ये देशाच्या पहिल्या महिला न्यायमूर्ती होणार आहेत, त्यांचा हा निकाल आहे. 2 सदस्यीय खंडपीठाचा हा निकाल होता आणि या निकालामुळं गुजरात सरकारला आणि गुजरात सरकारनं जे या 11 जणांच्या सुटकेसाठी जे काही केलं त्याच्यावरती फटकार या निकालानं लावलेली आहे. आणि टायमिंग पण लक्षात घ्या, ऑगस्ट 2022 मध्ये सुटका झालेली होती. 2022च्या डिसेंबरमध्ये गुजरातमध्ये विधानसभेची निवडणूक होणार होती आणि त्या निवडणुकीमध्ये या संपूर्ण सुटकेचा एक प्रकारे वेगळ्या पद्धतीनं वापर सुद्धा करण्यात आला. ज्या भाजपच्या आमदारांचं CK राहुलजींचं मी तुम्हाला विधान सांगितलं की हे हिंदू आहेत, ब्राह्मण आहेत, त्यांच्यावरती चांगले संस्कार झालेले आहेत, ते सुद्धा या 2022च्या गुजरातच्या निवडणुकीमध्ये पुन्हा निवडून आलेले होते. आणि ही सगळी घटना जी आहे ती किती भयानक आहे. bilkis bano प्रकरणामध्ये नेमकं काय घडलं होतं हे जर तुम्ही ऐकलं तर तुमच्या अंगावरती सुद्धा काटा येईल. काय झालेलं होतं 2002 मध्ये जेव्हा गुजरातमधलं हे गोध्रा दंगलीचं सगळं प्रकरण घडलेलं होतं तेव्हा 3 मार्च 2002 मध्ये गुजरातमधल्या गोध्रा दंगलीमधून वाचण्याच्या प्रयत्नात असताना bilkis बानोवरती सामूहिक बलात्कार झालेला होता. bilkis bano तेव्हा 21 वर्षांची होती आणि 5 महिन्यांची गरोदर होती. तिच्या 3 वर्षांच्या मुलीसह इतर 7 कुटुंबियांची देखील या लोकांनी हत्या केली.
5 मार्च 2002लाच जेव्हा बिल्किस तक्रार द्यायला गेली तेव्हा पोलिसांनी त्याच्यामध्ये बलात्काराचा उल्लेख केलाच नव्हता. 6 नोव्हेंबरला गुजरात पोलिसांनी लगेचच त्याच्यावरती क्लोजर रिपोर्ट सादर केलेला होता, पण कोर्टानं तो स्वीकारला नाही. म्हणजे बिल्किस बानोला या न्यायासाठी किती वेळा लढावं लागलं याची तुम्हाला कल्पना येईल की जेव्हा या सगळ्या प्रकरणामध्ये 3 वर्षांची तिची मुलगी, तिची हत्या झाली, 7 तिच्या नातेवाईकांची हत्या झाली, तिच्यावरती आणि तिच्या इतर महिला नातेवाईक जे होते त्यांच्यावरती बलात्कार झाला. या सगळ्या न्यायाच्या विरोधात तिला किती वेळा लढावं लागलं, कारण गुजरात पोलिसांनी तिच्या स्टेटमेंटमध्ये FIR मध्ये पहिल्यांदा बलात्काराचा उल्लेखच नमूद करायला ते तयार नव्हते. त्याच्यानंतर लगेचच तिथल्या मॅजिस्ट्रेटनं क्लोजर रिपोर्ट देऊन टाकलेला होता, पण याच्या विरोधात जेव्हा ती न्यायालयामध्ये गेली त्याच्यानंतर न्यायालयाने ही केस पुन्हा ओपन करायला सांगितली. तो क्लोजर रिपोर्ट जो आहे तो मान्य केला नाही. 2003 मध्ये सुप्रीम कोर्टानं हे सगळं प्रकरण जे आहे ते महाराष्ट्रामध्ये हस्तांतरित केलं, तिथं खटला चालवायला सांगितला आणि 2008 मध्ये विशेष न्यायालयानं या 11 जणांना जन्मठेपेची शिक्षा जी आहे ती सुनावलेली होती. आता जन्मठेपेची शिक्षा, त्याचा जो कायदा आहे त्याच्यानुसार तुम्हाला कमीत कमी 14 वर्ष जी आहे ती जेलमध्ये घालवावी लागतात. या आरोपींना दरम्यानच्या काळामध्ये अनेकदा पॅरोलवरती सुटका सुद्धा झाली होती त्यांची, अनेकदा ते बाहेर आलेले होते वेगवेगळे निमित्त साधून, पण तरी सुद्धा लगेचच त्यांची 14 वर्ष पूर्ण होत आहेत ना होत आहेत तोवरच या सगळ्या आधाराचा म्हणजे गुजरात सरकारची जी पॉलिसी आहे त्याचा वापर करत गुजरात सरकारनं त्यांच्या सुटकेचा निर्णय जो आहे तो घेतलेला होता. आणि आज कोर्ट असं म्हणतंय की मुळामध्ये गुजरात सरकारला हा अधिकारच नाहीये, कारण केस म्हणजे जरी ही सगळी घटना इथं घडलेली असली तरी तो खटला महाराष्ट्रामध्ये चाललेला होता आणि त्यामुळं महाराष्ट्र सरकारलाच या सगळ्या संदर्भात निर्णय घेण्याचा अधिकार आहे. महाविकास आघाडीचं सरकार असताना ही परवानगी जी आहे ती नाकारण्यात आलेली होती. एका अवैध निर्णयाचे हे सगळे 11 आरोपी जे आहेत ते लाभार्थी आहेत. 2 आठवड्याच्या आत त्यांना पुन्हा जेलमध्ये जावं लागेल आणि या सुटकेचा विचार महाराष्ट्र सरकारकडेच जायला हवा हे सुप्रीम कोर्टानं आजच्या निकालामध्ये सांगितलेलं आहे. एका PIL मध्ये हायकोर्टाचा निर्णय जो आहे तो बाजूला सुप्रीम कोर्ट ठेवू शकत नाही. जे मे 2022 मध्ये सुप्रीम कोर्टाचं जजमेंट होतं ते चुकीचं जजमेंट होतं हे सुद्धा आज सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं आहे. म्हणजे ज्या निकालाच्या आधारे या सगळ्यांची सुटका झालेली होती तो निकाल देखील सुप्रीम कोर्टाचाच होता, पण तो निकाल देखील कसा चुकीचा होता हे न्यायमूर्ती BV Nagarathna यांच्या निकालामधून स्पष्ट झालेलं आहे. त्यावेळी न्यायमूर्ती अरुण मिश्रा होते, ज्यांनी पंतप्रधान मोदींच्या म्हणजे त्यांच्या कौतुकासाठी काही जाहीर वक्तव्य जी आहे ती सुद्धा केलेली होती.
आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता हा निकाल जो आहे तो बघावा लागेल. आता पुढे काय होणार, तर 14 वर्षांची जेल पूर्ण झाल्यानंतर त्यांना पुन्हा सुटकेच्यासाठी अर्ज करण्याचा अधिकार आहे, पण त्यांना तो महाराष्ट्र सरकारकडे करावा लागेल. आत्ता महाराष्ट्रामध्ये भाजपच्या विचारांचं सरकार आहे, त्यामुळे निर्णय जो आहे तो कदाचित त्यांना करावा लागेल. तो योग्य आहे की नाही हे कोर्ट ठरवेल, पण या 11 जणांच्या सुटकेसाठी गुजरात सरकारनं जे काही केलं ते पूर्णपणे नियमबाह्य होतं आणि याच्यामध्ये फ्रॉड ऑन कोर्ट, कोर्टाची फसवणूक झाली असे कडक शब्द जे आहेत ते सुप्रीम कोर्टाचे आहेत. त्यामुळे तुम्ही विचार करा की हा निकाल जो आहे तो गुजरात सरकारसाठी किती मोठा ताशेरा आहे. 2002चं गोध्रा दंगलीचं हे प्रकरण जे आहे त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं पीडितांच्यावरती अन्याय झाला होता याच्या खूप कहाण्या आहेत, पण या bilkis banoच्या प्रकरणातून हे स्पष्ट होतंय की तिला न्यायासाठी किती झगडावं लागलं. bilkis bano प्रकरणामध्ये जेव्हा आरोपींची सुटका झाली त्या सुटकेच्या विरोधात गुजरात सरकारनं खरं तर अपील करायला पाहिजे होतं, कारण प्रोसिक्युशन म्हणून त्यांची ती जबाबदारी आहे, पण ते अपील सुद्धा सुप्रीम कोर्टानं केलं नाही याची सुद्धा आठवण आज सुप्रीम कोर्टाच्या या निकालानं करून दिलेली आहे. आणि त्यामुळं हा निकाल जो आहे तो महत्त्वाचा आहे. गोध्रा दंगलीतल्या सामूहिक बलात्काराची पीडित असलेली bilkis bano न्यायासाठी तिला किती वेळा झगडावं लागलं हे तुमच्या लक्षात येईल. 2022 मध्ये ही सुटका झाली, त्याच्यानंतर अखेर 1.5 वर्षानंतर जवळपास हा निर्णय जो आहे तो आलेला आहे. आपण आशा करूयात की तिच्या या सगळ्या लढ्याला यथोचित न्याय जो आहे तो किमान आता तरी मिळेल आणि त्या आरोपींना त्यांची योग्य शिक्षा जी आहे ती पूर्णपणे भोगावी लागेल. या संपूर्ण प्रकरणामध्ये महाराष्ट्र सरकारच्या अधिकारांच्या वरती गुजरात सरकारनं अतिक्रमण केलं हे सुद्धा शब्द सुप्रीम कोर्टानं निकालात नोंदवलेले आहेत. सध्या आपण बघतो की प्रकल्प पळवापळवीचं जी प्रकरण आहे त्याच्यामध्ये अनेकदा हा आरोप होतो की गुजरात सरकार महाराष्ट्राच्या अधिकारांवरती अतिक्रमण करतंय, पण आज हे शब्द bilkis bano प्रकरणातले होते. त्यामुळे आता या सगळ्या प्रकरणामध्ये पुढे काय होतंय हे बघावं लागेल. आणि त्या गुजरात सरकारला जर अशा पद्धतीचे फटकार, जे गुजरात मॉडेल म्हणून आपण गेल्या काही दिवसांपासून ऐकत असतो, त्या गुजरातचं नेमकं मॉडेल आहे काय, फ्रॉड ऑन कोर्ट करण्याचं हे मॉडेल आहे का, हा सुद्धा प्रश्न या निमित्तानं विचारायला हवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमच्या काही कमेंट्स, सूचना असतील तर त्या देखील आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.